काळात देखील आणखी काही ट्रेन मिळतील अशी आशा आहे.
किंवा प्रधानमंत्री मोदींचा वंदे भारत हा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प दोन हजार एकवीस पासून देशामध्ये कार्यरत आहे. संपूर्ण एअर कंडिशन असणारी ही ट्रेन, त्या ट्रेनमध्ये खाण्यापिण्याची, ब्रेकफास्ट, लंच, डिनरची सोय असणारी ट्रेन, स्वच्छ पिण्याचं पाणी असणारी ट्रेन, वेळेत निघणारी, वेळेत पोहोचणारी ट्रेन, आरामदायी ट्रेन, म्हणून त्याचा नाव लौकिक आहे. खूप पॉप्युलर ही ट्रेन झालेली आहे आणि त्यामुळं देशभरातून खूप मागणी याच्यासाठी सुरू झालेली आहे. आज देशामध्ये चोपन्न शहरांमध्ये वंदे भारत ट्रेन धावते आणि कोल्हापूरकरांची सुद्धा गेल्या अनेक दिवसाची मागणी होती की कोल्हापूर ते मुंबई ही ट्रेन सुरू व्हावी. मी सुद्धा गेले वर्षभर यासाठी प्रयत्न करतोय. माननीय नामदार अश्विन वैष्णवजी असतील, पूर्वीचे आमचे मंत्री रावसाहेब दानवे साहेब असतील, यांच्याकडे हा पाठपुरावा सुरू होता आणि त्यामध्ये आता आपल्याला अंशतः यश आलेलं आहे. कोल्हापूर टू पुणे आठवड्यातून तीन दिवस ही वंदे भारत ट्रेन सुरू होते, याचा मला खूप मनस्वी आनंद होतोय. कोल्हापूरच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेलेला आहे. कोल्हापूरकर निश्चित याचा फायदा घेतील याचा मला विश्वास आहे. लवकरच कोल्हापूर ते मुंबई ही ट्रेन सुद्धा वंदे भारत सुरू व्हावी यासाठी माझा फॉलोअप सुरू आहे. तीनच दिवसापूर्वी मी माननीय नामदार मंत्री अश्विन वैष्णवजी यांना भेटलेलो आहे. ही मागणी आपण केलेली आहे आणि ही ट्रेन सुरू झाल्यानंतर नजीकच्या काळामध्ये कोल्हापूर मुंबई सुद्धा वंदे भारत सुरू होईल याचा मला विश्वास आहे.
आजच्या कार्यक्रमात कशा प्रकारे आजच्या कार्यक्रमाचं नियोजन कशा प्रकारे?
काय म्हटलं? आज तीन वाजता हा कार्यक्रम सुरू होईल, सांस्कृतिक कार्यक्रम. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमन्नाजी इथं उपस्थित असणार आहेत. चार वाजता प्रधानमंत्री मोदीजी गुजरातमध्ये देशभरातल्या सहा वंदे भारत ट्रेनचं शुभारंभ आज ते तिथं झेंडा दाखवून करणार आहेत. कोल्हापूरमध्ये व्ही सोमन्नाजी, मी, पालकमंत्री महोदय, आमचे सहकारी खासदार धैर्यशील मानेजी, आम्ही सगळे इथं कोल्हापूर पुण्याचं उद्घाटन शुभारंभ करणार आहोत.